श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेपर्यंत ज्यांना काहीही सेवा करणे शक्य होणार नाही त्यांनी फक्त एक मिनिट ही सेवा करा. नियमाटी अजिबात नाहीत. येणाऱ्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. ज्यांना ज्यांना गुरुचरित्र करता येणार नाही त्यांच्यासाठी ही सेवा आहे. तुम्हाला ही सेवा सांगणारच आहे, पण तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करता आले तर सोन्याहून खूप चांगले. नोकरी धंद्यामध्ये आपल्याला टाईम भेटत नाही, तसेच सुयेर, सुतक, मासिक धर्म यामुळे सेवा करताना अडचणी येत असतात, त्यामुळे सेवा करता येत नाहीत. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. महाराजांनी आपल्याला मार्ग दाखवला आहे. गुरुपौर्णिमा स्वामी भक्तांसाठी, सेवेकरांसाठी किंवा दत्त भक्तांसाठी खूप महत्त्वाची असते. त्यात वेळ नसल्याने मनात खंत आणू नका. सर्व संतांनी या सेवेचा उल्लेख केला आहे. ती कोणती सेवा आपण पाहूया. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप. तुम्हाला हा मंत्र सतत तोंडात ठेवायचा आहे. हा मंत्र जप करताना कोणतेही बंधन नाही. सतत चालता बोलता तुम्हाला बोलायचे आहे. अगदी मनातल्या मनात सुद्धा चालेल. सतत तुम्ही मंत्रपठण केल्याने तुम्हाला गुरुचरित्र एवढे पुण्य लाभेल. तुम्ही महाराजांच्या अगदी जवळ जाल. या मंत्राला कोणतेही लिमिट नाही. तुमची कामे मार्गी लागतील. तुम्हाला सर्वीकडे चांगली माणसे भेटतील. स्वामी चरित्र ग्रंथात महाराज बाळप्पास श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करण्यास सांगतात. त्यामुळे बाळप्पाचा उद्धार होतो. ज्यांना टाईम भेटत नाही किंवा काही अडचणी असतील त्यांनी गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करावी व पुढे सुद्धा चालू ठेवावी आणि आपला अनुभव सांगावा. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत ज्यांना सेवा करता येणे शक्य होणार नाही त्यांची सेवा पाहिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.